Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
दि इचलकरंजी बार असोसिएशन व नंदादीप नेत्रालय इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर संपन्न. दि इचलकरंजी बार असोसिएशन व नंदादीप नेत्रालय इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर इचलकरंजी बार असोसिएशनमध्ये संपन्न झाले. सदर शिबिराचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 श्री एम. आर. नेर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा न्यायाधीश क्रमांक 2 श्री एम. ए. भोसले, न्यायाधीश सर्वश्री एच. ओ. वाणी, बी. टी. एंगडे, डी. जी. पटवे, एम. एम. चौधरी मॅडम, एस. एस. पेडणेकर व दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल हे उपस्थित होते. यावेळी नंदादीप नेत्रालयाचे डॉक्टर्स व तपासणी अधिकाऱ्यांचे स्वागत जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 एम. आर. नेर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या शिबिराचा लाभ असंख्य वकिलांनी घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, ॲडव्होकेट दीपाली हनबर, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट एस. एस. कुलकर्णी, ॲडव्होकेट संजय गजबी, ॲडव्होकेट लालासो गायकवाड हुपरी, ॲडव्होकेट अजित कुलकर्णी, ॲडव्होकेट अरविंद खानविलकर, ॲडव्होकेट रमेश जमदाडे, ॲडव्होकेट धीरज पारख, ॲडव्होकेट दत्ताजी कांबळे, श्री प्रवीण फगरे, नंदादीप नेत्रालयाचे सर्व डॉक्टर्स व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य केले. यावेळी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी इथून पुढे लवकरच वकिलांच्यासाठी अशा प्रकारचे विविध वैद्यकीय शिबिरांचे आयोजन करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.